जीवाची पर्वा न करता घरोघरी जाऊन माहिती गोळा करण्यासह शासकीय योजनांचा लाभ गरजूपर्यंत पोहोचवणाऱ्या anganwadi sevika, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना मानधन वाढ मिळालीच पाहिजे. या संदर्भात आपण विधानसभेत आवाज उठवला आहे. मानधनात वाढ मिळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, अशी ग्वाही आमदार prakash awade यांनी शिष्टमंडळाशी बोलताना दिली. विविध मागण्या प्रलंबित असून त्याच्या पूर्ततेसाठी 4 डिसेंबरपासून anganwadi sevika, मदतनीस व आशा वर्कर्स यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाने आमदार आवाडे यांची भेट घेऊन हा प्रश्न शासनदरबारी मांडून anganwadi sevika, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी केली. anganwadi sevika, मदतनीस व आशा वर्कर्स यांच्या मानधनात वाढ होणे गरजेचे आहे. या संदर्भात आपण विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. मानधन वाढ झालीच पाहिजे या मतावर मी आजही ठाम असून हा प्रश्न शासनदरबारी मांडून तो सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर आणि संघटक सुनील बारवाडे उपस्थित होते.